जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. महाराष्ट्र भूषण डॉ.नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त जामनेर शहरात श्री सदस्यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. याप्रसंगी नगर परिषद चौकात डॉ.नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रतिमेला सर्वपक्षीय नेत्यांनी अभिवादन केले. जामनेर शहरातील प्रमुख रस्त्यांसह सर्व शासकीय कार्यालयांची साफसफाई या प्रसंगी श्री सदस्यांनी उत्स्फूर्तपणे केली.
धर्माधिकारी यांच्या स्मृती दिनानिमित्त आज स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर या संदर्भातली माहिती महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन हे आपल्याला देणार आहेत.
धर्माधिकारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज या ठिकाणी जामनेर शहरामध्ये, शहरातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांचे अनुयायी आहेत त्या सर्व ठिकाणी भारतभर त्यांनी स्वच्छता अभियान या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. मला वाटतं अतिशय एक चांगलं काम सामाजिक बांधिलकी जोपासून त्या ठिकाणी नानासाहेब धर्माधिकारी आणि त्यांचे सर्व अनुयायी हे या ठिकाणी करतायत. या निमित्ताने त्यांच्या या कार्यक्रमांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अतिशय प्रामाणिकपणे, नुसतं फोटो काढण्यापुरतं किंवा नावापुरतंच नाही, तर मी बघतोय की दर महिन्या 2 महिन्यातून त्यांनी स्वच्छता अभियानाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. शहरामध्ये असतील, ग्रामीण भागामध्ये असतील, अतिशय प्रामाणिकपणे हे सर्व त्यांचे अनुयायी हे काम त्या ठिकाणी करतायत. आणि एक शहर असेल, आपलं गाव असेल, आपला परिसर असेल, हे स्वच्छ ठेवण्याचं काम ते या ठिकाणी करतायत. आणि म्हणून एक सामाजिक उपक्रमाला, स्वच्छतेला या ठिकाणी चांगला हातभार त्यांच्या एका निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने लागलेला आहे. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रभर चालवला जात आहे. त्या संदर्भात आपल्याला महाजन साहेबांनी माहिती दिलेली आहे. कॅमेरावर नसीम शेखसह किरण सोनवणे, JBN Maharashtra news, Jamner.
च्या स्मृती दिनाच्या निमित्त आज या ठिकाणी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता अभियानाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. खरं तर आज जे अभियान जे आम्ही बघतोय ते खरं तर डोळ्याचे पारणे फिटवण्यासारखं आहे, कारण हजारो इथं सेवक सगळे या ठिकाणी आणि आपल्या प्रतिष्ठानचे सदस्य या ठिकाणी स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतला आहे आणि संपूर्ण शहर आज या ठिकाणी स्वच्छ होणार आहे. खरं तर हे राष्ट्रीय कार्य या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानाच्या वतीने होतं आहे. आणि जर आपण बघितलं तर बैठकीच्या माध्यमातून आता अखंडपणे या ठिकाणी एक समर्थ असा समाज घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आज खरं तर देशाच्या समोर जे काही प्रश्न आहे ते अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम आपल्या या बैठकीच्या माध्यमातून होतं आहे. खरं तर अतिशय अतिशय फार मोठं कार्य या ठिकाणी आपल्या या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून होतं आहे. आम्हा सर्वांना त्या कार्याचा अभिमान आहे आणि सगळेजण या ठिकाणी, सर्व पक्षीय मंडळी या ठिकाणी या कार्यामध्ये सहभागी झाली आहे. आणि खरं तर मी सुद्धा बैठकीला जातो आणि बैठकीतून जे काही मिळतंय तर सांगताना खूप आनंद होतोय की एक समर्थशाली समाज, निर्व्यसनी समाज घडवण्याचं काम की ज्याच्यामध्ये एक समर्थ असे विचार निर्माण करण्याचं काम या बैठकीतून होतं आहे आणि एक आदर्श असा समाज घडवण्याचं काम आपल्या या बैठकीतून होतं आहे. आणि अशाच या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आज या स्वच्छता अभियानाचा या ठिकाणी शुभारंभ झाला आहे.
नगर परिषद जामनेरचे गटनेते अनिल बोहरा हे आपल्याला स्मृती दिनानिमित्त जे स्वच्छता अभियान होत आहे त्या संदर्भातली माहिती देत आहेत.
आज डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृती दिवस, या स्मृती दिवसात जो कार्यक्रम जो होत आहे तो अतिशय एक काळाची गरज म्हणतो आपण, ते काळाची गरज यात हजारो कार्यकर्त्यांनी जे आज जी मोहीम राबवली जात आहे ती खरोखर की असे उपक्रम जर का राबवले गेले तर भारत हे स्वच्छ अभियान म्हणून जे आपण जे राबवलं जात आहे ते अविस्मरणीय राहील की खरोखर असे कार्यक्रम राबवायला पाहिजे आणि ते या माध्यमातून राबवले जात आहे.
कॅमेरावर नसीम शेखसह किरण सोनवणे, JBN Maharashtra news, Jamner.
महाराष्ट्र भूषण डॉ.नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज जामनेर शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या प्रसंगी जामनेर शहरातील नगर परिषद चौकात सर्व पक्षीय नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या वतीने डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. जामनेर शहरातील सुमारे 1757 श्री सदस्यांनी प्रमुख रस्त्यासह सर्व शासकीय कार्यालयाची आज या निमित्ताने साफसफाई केली. जामनेर शहरातील सुमारे 11 किलोमीटरचा परिसर हा श्री सदस्यांनी उत्स्फूर्तपणे स्वच्छ केला. या उपक्रमामुळे शहरातील प्रमुख शासकीय कार्यालयाची सुमारे 97,000 चौरस मीटर परिसर आज स्वच्छ झाला. आपण सर्व समाजाचे आपल्या देशाचे देणे जाणतो या उदात्त भावनेत आज श्री सदस्यांनी संपूर्ण शहर चकाचक केले. शहरातील ग्रामीण केंद्राचा परिसर, Bhusawal road, police lines ground, Waki road, Pachora road, Jalgaon road या सर्व प्रमुख रस्त्यावरील गटारीसुद्धा श्री सदस्यांनी साफ केल्या. श्री सदस्यांनी साफ करत शहरातील सुमारे 104 टन कचरा साफ करत आपल्यासमोर आदर्श ठेवला आहे.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्वच्छता अभियान जामनेर या शहरामध्ये राबवलं जात आहे.
हा, माननीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्यातर्फे आपल्याला जो भाग दिलेला आहे त्या भागाची आपण अगदी संपूर्णपणे साफसफाई करून जवळजवळ 1.5 क्विंटल सुका, 1.5 टन सुका कचरा आणि 8-10 टन ओला कचरा आतापर्यंत जमा करण्यात आलेला आहे.
शिंदे सर यांच्याकडून.
आज 1 मार्च 2017 नाना स्वारींचा स्मृती दिवस. आदरणीय तिथून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आज संपूर्ण भारतभर ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने जामनेर तालुका, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र या जामनेर शहरामधून एकूण 1757 श्री सदस्य उपस्थित आहेत. त्यामध्ये 47 नवीन लोकांनी सहभाग नोंदवला आणि याच्यामध्ये जवळजवळ आमच्या सर्व श्री सदस्यांनी या प्रतिष्ठानमार्फत 104 टन एवढा कचरा गोळा केला. त्याचबरोबर 10.8 किलोमीटर रस्त्यांचं साफसफाई केली व त्यामध्ये जामनेर शहरामध्ये असलेल्या प्रमुख शासकीय कार्यालयाचे जवळजवळ 9700 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ या मोहिमेअंतर्गत साफसफाई करण्यात आलेली आहे. याचं सर्व श्रेय नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचं आहे, आमचं कुणाचे नाही. हे सर्व श्री सदस्यांनी स्वयंप्रेरणेतून केलेलं आहे आणि दरवर्षी असेच हे करत राहतात. हे कार्य एक संबोधनीय आहे. सर्व जनतेने याच्यामध्ये सहभागी होऊन हे कार्य अजून दिवसेंदिवस वाढवावं अशी आमच्या प्रतिष्ठानतर्फे आम्ही विनंती करीत आहोत.
तर सरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की या कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा सदस्यांनी उपस्थित राहून ग्राम स्वच्छता अभियान हा कार्यक्रम राबविला आहे. प्रशासकीय कार्यालय व मेन रोड या सर्व ठिकाणची स्वच्छता या जामनेर शहरामध्ये झालेली आहे. कॅमेरामन विकास इंगळेसह मी Kaveri Koli, JBN Maharashtra news, Jamner.
Jamner panchayat समिती सदस्यांच्या विद्यमान कार्यकारिणीची मासिक बैठक आज पार पडली. विद्यमान कार्यकारिणीची ही शेवटची बैठक असल्याने या प्रसंगी सभापती आरती लोखंडे यांनी आपल्या कार्यकाळातील केलेल्या विविध कामांची माहिती दिली.
आपण जामनेर तालुक्यातील पंचायत समिती या ठिकाणी आलेलो आहोत. 5 वर्षाचा कार्यकाळ असलेल्या पदाधिकाऱ्यांची आज शेवटची मीटिंग. तर यामध्ये 2.5 वर्षाचा कार्यकाळ असणाऱ्या सभापती आरती लोखंडे आज यांचा मीटिंगचा शेवटचा दिवस. तर यांनी 2.5 वर्षामध्ये कोणकोणती विकासाची कामे केलेली आहेत, जामनेर शहरासाठी कोणकोणती विकासाची कामे केलेली आहेत, याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया सभापती आरती लोखंडे यांच्याकडून.
माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून काही पंचायत समितीच्या याच्यातून आम्ही खेडेपाड्यामध्ये रस्ता काँक्रिटीकरण केलं, काही महिलांना पिको फॉल मशीन दिल्या आणि बचत गटाचे कामं केले. तसेच अंगणवाडी सेविकांनी किशोरवयीन मुलींचं त्यांनी प्रशिक्षण वगैरे घेतले होते आणि अशापैकी बरेच कामं आम्ही त्याच्यामध्ये केलेले आहे. रस्ता काँक्रिटीकरण, बाकीचं कोणाला कर्ज वगैरे, तर तसं आमच्याकडे लोकं म्हणतात की कर्ज वगैरे, पण तसं कर्जाचं वगैरे काही नाही, पण त्या त्या माध्यमातून लोकांना वस्तू वाटप केल्या आम्ही. शेतकऱ्यांना ताडपत्री दिले, पाईप दिले, अजून पंप दिले, असं भरपूर कामं आम्ही त्यांना आमच्या माध्यमातून केले. आमचा विकास कामांचा पूर्ण आराखडा आरसा याच्यामध्ये दिलेला आहे पत्रिकेमध्ये. ते हां, ते विकास कामं आहे, बांधारे खोलीकरण, हां, ते कामं दिलेले आहे. बाकी घरकुलं दिलेले आहे, घरकुलाचे कामं केलेले आहे.
वृद्ध महिलांसाठी
पगार, संजय गांधी निराधारचे पगार सुरू केले आम्ही त्यांना, ते पगार वगैरे चालू आहे त्यांचे. आणि काहींनी OTSPच्या विहिरी, बैलगाड्या, बैलजोडी दिलेली आहे. ते आमच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आम्ही हे भरपूर कामं केलेली आहे. माझ्या ज्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी एवढे कामं केलेले आहे त्याच्यामध्ये. आणि आता 5 वर्षाचा कालावधी म्हणजे आमचा पंचायत समितीमध्ये सर्व कालावधी एकदम छानपैकी गेला आमचा 5 वर्षाचा सर्व सदस्य. आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमच्या मीटिंग वगैरे सर्व पार पडल्या. आमच्यामध्ये कोणताच वादविवाद वगैरे काहीच झालेला नाही आहे. आणि गट विकास अधिकारी, पंचायत समितीचे कर्मचारी, अधिकारी सर्वांचं आम्हाला छानपैकी योगदान लाभलं. बाकी बस एवढंच बोलून माझे दोन शब्द.
पदाधिकारी आरती लोखंडे यांनी गावामध्ये रस्ते काँक्रिटीकरण तसेच वृद्ध महिलांसाठी पगार तसेच महिलांसाठी त्यांनी मशीन सुद्धा वाटप केलेलं आहे. तर कॅमेरामॅन कावेरी कोळीसह मी जय इंगळे, JBN Maharashtra news, Jamner.
उन्हाळ्याची चाहूल लागताच मनाला गारवा देणाऱ्या कुंभाराकडच्या माठाचे बाजारात आगमन झाले आहे. गरिबाचा फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माठाची या उन्हाळ्यात मार्च महिन्यात सुरुवातीला विक्री ही सुरू झाली आहे.
उन्हाळा लागलेला असल्यामुळे आम्ही माठ विक्रीस ठेवलेले आहे. चांगचांगल्या प्रकारचे माठ आम्ही आणलेले आहेत. खंडवा, राजस्थान असे चांगचांगल्या ठिकाणचे वळली इथले माठ आम्ही विक्रीस आणलेले आहे. कुरा अर्धा चांगचांगल्या प्रतीचे माठ आम्ही विकतात.
कॅमेरामॅन नीरज चौधरीसह मी कावेरी कोळी, JBN Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.